नमस्कार माझ्या शेतकरी बांधवांनो, दिपयोग शेती या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, तसंच बरोबर बेल आयकॉन दाबा, म्हणजेच आपणास नवीन येणाऱ्या व्हिडिओची नोटिफिकेशन लवकरात लवकर मिळेल. चला तर मग जाणून घेऊ सर्व प्रमुख कृषी उत्पन्न बाजार समितींचे कोथिंबीरचे बाजारभाव.
दिनांक आठ सप्टेंबर दोन हजार पंचवीस. बाजार समिती कोल्हापूर. आवक आलेली पंचावन्न क्विंटल. कमीत कमी दर राहिलेत एक हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर राहिलेत सहा हजार रुपये, सरासरी दर राहिलेत तीन हजार सातशे पन्नास रुपये. बाजार समिती छत्रपती संभाजीनगर. आवक आलेली चौदा हजार पाचशे नग. कमीत कमी दर राहिले सहाशे रुपये, जास्तीत जास्त दर राहिलेत एक हजार दोनशे रुपये, सरासरी दर राहिलेत नऊशे रुपये. बाजार समिती पाटण. आवक आलेली तेरा हजार पाचशे नग. कमीत कमी दर राहिले दहा रुपये, जास्तीत जास्त दर राहिले सोळा रुपये, सरासरी दर राहिले तेरा रुपये. बाजार समिती खेड. आवक आलेली बारा हजार पाचशे नग. कमीत कमी दर राहिलेत पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर राहिलेत एक हजार पाचशे रुपये, सरासरी दर राहिलेत एक हजार रुपये. बाजार समिती अकलूज. आवक आलेली तीन हजार पाचशे पन्नास नग. कमीत कमी दर राहिलेत सात रुपये, जास्तीत जास्त दर राहिलेत दहा रुपये, सरासरी दर राहिलेत आठ रुपये. बाजार समिती सोलापूर. आवक आलेली बारा हजार नऊशे सत्याहत्तर नग. कमीत कमी दर राहिले चारशे रुपये, जास्तीत जास्त दर राहिलेत एक हजार रुपये, सरासरी दर राहिलेत सहाशे रुपये. बाजार समिती अमरावती. आवक आलेली नव्याण्णव क्विंटल. कमीत कमी दर राहिलेत एक हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर राहिलेत दोन हजार पाचशे रुपये, सरासरी दर राहिलेत दोन हजार रुपये. बाजार समिती पुणे पिंपरी. आवक आलेली दोन हजार सातशे नग. कमीत कमी दर राहिलेत सात रुपये, जास्तीत जास्त दर राहिलेत दहा रुपये, सरासरी दर राहिलेत नऊ रुपये. बाजार समिती पुणे मोशी. आवक आलेली पंचवीस हजार पाचशे नग. कमीत कमी दर राहिलेत पंधरा रुपये, जास्तीत जास्त दर राहिलेत वीस रुपये, सरासरी दर राहिलेत अठरा रुपये. बाजार समिती नागपूर. आवक आलेली दोनशे पन्नास क्विंटल. कमीत कमी दर आले चार हजार रुपये, जास्तीत जास्त दर आले सात हजार रुपये, सरासरी दर आले सहा हजार दोनशे पन्नास रुपये. बाजार समिती मुंबई. आवक आलेली नऊशे सहा क्विंटल. कमीत कमी दर आले एक हजार दोनशे रुपये, जास्तीत जास्त दर आले एक हजार पाचशे रुपये, सरासरी दर आले एक हजार तीनशे पन्नास रुपये. बाजार समिती मंगळवेढा. आवक आलेली तीन हजार नग. कमीत कमी दर आले एक रुपये, जास्तीत जास्त दर आले दहा रुपये, सरासरी दर आले सात रुपये. बाजार समिती रत्नागिरी. आवक आलेली चार हजार पाचशे नग. कमीत कमी दर आले एक हजार चारशे रुपये, जास्तीत जास्त दर आले एक हजार पाचशे रुपये, सरासरी दर आले एक हजार चारशे पन्नास रुपये. धन्यवाद.